आज आमच्या आयुष्यातला एवढा सुंदर क्षण होता आणि एवढा महत्त्वाचा दिवस होता की तुम्हाला काय सांगू. तर आज माझं भाऊचं होतं कॉन्व्होकेशन. त्याचं MBA पूर्ण होऊन त्याला आज डिग्री दिली जाणार होती आणि तो दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता, म्हणून आम्ही आज त्याच्या कॉलेजला गेलो होतो. तर त्याची कॉलेज होती लोणी काळभोर येथे MIT. Mummy papa पण गावावरून आले होते आणि मी आणि माही पण सगळी तयारी करून मस्त त्यांची सकाळपासून वाट बघत होतो. आणि तो दिवस आला आणि आम्ही सगळे निघालो लोणी काळभोरकडे. तर कॉलेज मी पहिल्यांदाच बघितली MIT college लोणी काळभोरची. खूप सुंदर आणि खूप मोठी. मी एवढी मोठी कॉलेज माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा बघितली आणि खूप सुंदर होती. तिथं जागेजागेवर महापुरुषांचे थॉट्स लिहिलेले होते आणि खूप लोकं आले होते. तर त्यांच्या मुलांचं एवढं मोठं त्यांनी डिग्री भेटणार होती त्यांना, त्यामुळे सगळे पॅरेंट्स प्राऊड फेसेस बघून आम्हाला पण आमच्या भाऊवर खूप प्राऊड फील होत होतं त्या दिवशी. तर बघू शकता कॉलेज किती मोठी आहे आणि हा डोम आतून पूर्ण सजवलेला होता. तिथे PhD होल्डर्सना डिग्री प्रदान केली जाणार होती आणि ते स्पेशली PhD होल्डरसाठीच केलेलं होतं. तर माझे पप्पा पण जागे जागेवर फोटो काढत होते. त्यांच्या डोळ्यात मला दिसतच होतं तो आनंद. खूप प्राऊड फील करत होते ते त्यांच्या मुलाविषयी. आमच्या घरामध्ये पहिलाच तो एक व्यक्ती असेल की त्याने एवढं शिकलेत, म्हणजे MBAपर्यंत तो शिकला आहे. आमच्या घरात तो पहिला व्यक्ती. माझ्या पप्पांचं पण शिक्षण खूप झालं आहे, ते पण MA B.Ed आहेत, शिक्षक आहेत आणि आता ते एक प्रिन्सिपल म्हणून रिटायर झाले. आणि त्यांनी ज्या त्यांच्या मुलाकडून अपेक्षा केल्या होत्या त्या त्याने खूप चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे, चांगल्या मार्क्सनी तो MBA pass झाला आणि इतक्या चांगल्या कॉलेजमधून झाला, त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि कॉलेज तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. सगळीकडे धावपळ चालू होती, तयारी वगैरे, आणि आम्ही पण डोळे भरून ती कॉलेज बघत होतो. इतकी सुंदर कॉलेज. त्यानंतर आम्ही एक्साइटमेंटमध्ये इतक्या लवकर जाऊन बसलो होतो की विचारूच नका. कार्यक्रम होता 6 वाजेचा आणि आम्ही आलो होतो 2 वाजताच. तर इथं बघा माहीची पण मस्ती चालू होती. त्याला पण कळत होतं की मामाचा आज काहीतरी खास दिवस आहे, त्यामुळे तो इकडनं तिकडे खेळत होता. आणि मम्मी आणि जयू म्हणजे शुभम एकमेकांशी बोलत होते. बघा कसा खेळतोय मस्त. त्याचं चाललेलं मोबाईल बघायचं, पाणी प्यायचं, इकडे तिकडे फिरायचं. त्याला पण नवीन काहीतरी दिसत होतं, त्यामुळे तो प्रचंड खुश होता. जिथे तिथे हे टेंट लावले होते, म्हणजे 1 नंबर, 2 नंबर, तर हे 7 नंबरच्या टेंटमध्ये आमच्या भावाला शुभमला डिग्री दिली जाणार होती. त्यामुळे आम्ही त्या टेंटच्या बाहेरच बसलो होतो, कारण टेंटमध्ये प्रचंड गरम होत होतं, म्हणून आम्ही टेंटच्या बाहेरच चेअर्स घेऊन बसलो होतो. तिथे थोडे झाडाखाली बरं वाटत होतं आणि माही पण खूप रडत होता तिथं, म्हणून आम्ही मग कार्यक्रम सुरू झाला आणि आम्ही आतमध्ये आलो.
तर बघा, त्यांना हा गेटअप दिला होता. मुलींना पण आणि मुलाला पण सारखाच गेटअप होता. कुर्ता गोल्डन कलरचा, पगडी आणि एक शॉल. तर इथं प्रतिज्ञा घेताना सगळे मुलं, त्यांना प्रतिज्ञा दिली होती की डिग्रीची त्यांची, ते सगळे प्रतिज्ञा घेत होते. आणि बघू शकता, माझ्या भावाच्या चेहऱ्यावर पण एक वेगळीच खुशी होती. खूप हॅप्पी होता तो पण की त्याला डिग्री भेटणार आणि तो नवीन आयुष्य पुढे चालू करणार, त्याला चांगला जॉब भेटणार, त्यामुळे तो खूप हॅप्पी होता. इथे सगळे त्यांचे प्राचार्य वगैरे आले होते आणि एकेकाचं नाव घेऊन ते सगळ्यांना बोलवत होते. सगळ्या ब्रांचचे वेगवेगळ्या टेंटमध्ये त्यांनी सोय केलेली होती. तर इथे पहिल्याच मुलाला ही डिग्री भेटली होती. आम्ही तर आमच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच असा काहीतरी कॉन्व्होकेशन कार्यक्रम बघितला आणि इतका मोठा, तो पण खूप छान होता. त्यानंतर सगळ्यात नंतर आली जयूची वेळ. मी तर एक्सायटेडमध्ये कॅमेरामॅनच्या समोरच गेले आणि तिथून त्याचा व्हिडिओ शूट केला. बघा, खूप प्राऊड मुमेंट होता आमच्यासाठी, पूर्ण बाविस्कर फॅमिलीसाठी खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस होता. त्यानंतर आम्ही बाहेर जे बॅनर्स लावले होते त्याच्या बाहेर फोटो सेशन केलं त्याच्या डिग्रीसोबत. त्यानंतर हे फोटोज काही. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि thank you for watching my video.